G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा. उन्हाळ्याची चाहूल लागली असून ग्रामीण भागामध्ये आता पाणी टंचाईचं संकट निर्माण झाल्याचं दिसून येतं. अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील भोसा, रुईगव्हाण, चखालेवाडी व बिटकेवाडी परिसराला पाणी पुरवठा करणारा तलावामध्ये अतिशय थोडे पाणी शिल्लक राहिलेले असताना या ठिकाणी शेतकरी अनाधिकृतपणे वीज पंप बसवून मोठ्या प्रमाणामध्ये पाणी उपसा करत आहेत.
वॉटर सप्लायला पाणी, वॉटर सप्लायला पाणी, अनाधिकृत मोटरी, अनाधिकृत मोटरी.
हा पाणी उपसा हा पाणी उपसा तात्काळ बंद करावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. जर पाणी उपसा बंद केला नाही तर सर्व पाणी संपून तब्बल 4 गावांना तीव्र पाणी टंचाई निर्माण होईल अशी मागणी या ठिकाणी नागरिकांनी केली आहे. पाहूया काय म्हणाले ग्रामस्थ.
भोसे गावाच्या नजदीक एक तलावामध्ये पाणी पुरवठा योजना आहे आणि त्या पाणी पुरवठा योजनेद्वारे आमचे भोसे आणि चखालवाडी या दोन्हीही ग्रुप ग्रामपंचायतच्या दोन्ही गावांना इथून पाणी सप्लाय होतो. आणि त्या तलावामध्ये नैसर्गिक पाणी पुरवठा, नैसर्गिक पाणी साठा म्हणजे पावसाद्वारे ते पाणी त्या तलावाला येतं, परंतु येथील शेतकरी त्यामध्ये भरपूर मोटरी टाकून ते पाणी उपसा करतात आणि पूर्ण पाणी उपसा केल्यामुळे अक्षरशः जानेवारी फेब्रुवारीमध्येच सगळं पाणी उपसून टाकलं जातं आणि ते पाणी उपसल्यामुळे आम्हाला फेब्रुवारीपासून ते जून जुलै ऑगस्टपर्यंत अक्षरशः टँकरने पाणी घ्यावं लागतं. म्हणजे जे स्वतः पाण्याचा स्रोत असताना, स्वतःच्या गावचा पाण्याचा स्रोत असताना आम्हाला टँकरने सुद्धा पाणी भेटत नाही, अशी परिस्थिती ह्या तलावावरची मोटरींनी करून टाकलेली. तरी सर्व ग्रामस्थांच्या वतीने, आमच्या ग्रामपंचायतच्या वतीने आणि सर्व नागरिकांच्या वतीने अशी एक मागणी आहे की या तलावातलं पाणी हे आमच्या फक्त वॉटर सप्लाय म्हणजेच ग्रामपंचायतला पाणी पुरवठा करणाऱ्या मोटरीच फक्त इथं चालल्या पाहिजे. ह्या तलावामध्ये रुईगव्हाण, भोसे, चखालवाडी आणि बिटकेवाडी ह्या चार प्रमुख कूपनलिका आहेत आणि ह्या विहिरींमधून आमच्या पाणी उपशाच्या मोटरी आहेत, परंतु शेतकऱ्यांच्या मनमानी कारभारामुळे इथं आम्हाला पाणी भेटत नाही आणि त्यामुळे दरवर्षीच उन्हाळा आम्हाला दुष्काळग्रस्त जात आहे. तरी शासनाने, प्रशासनाने यावर त्वरित कारवाई करून दोषींवर त्वरित कारवाई करावी ही आमच्या सर्वांच्या वतीने विनंती आहे. जर याच्यावर काय कारवाई झाली नाही तरी सर्व ग्रामस्थ आक्रमक होऊन आंदोलन करतील व येणाऱ्या भविष्यकाळात जी काही परिस्थिती उद्भवेल याला प्रशासन जबाबदार राहील अशी सर्व ग्रामस्थांच्या वतीने आमची मागणी आहे.
रुईगव्हाण तलावामधून भोसे, चखालेवाडी, बिटकेवाडी, रुईगव्हाण अशा 4 वॉटर सप्लाय आहेत. इथून चारही गावांना जिवंत उद्भव आहे, परंतु या आसपासच्या शेतकऱ्यांनी अनधिकृतपणे मोटरी टाकून याचा पूर्ण उपसा करण्याचं काम चालू केलेलं आहे. तलावात पाणी अत्यंत कमी प्रमाणात राहिलेलं आहे, तरी शासनाने, तहसीलदार साहेबांनी याच्यावरती लक्ष देऊन हा तलाव त्वरित बंद करून फक्त वॉटर सप्लायसाठी आरक्षित करावा अशी भोसे ग्रामस्थांच्या वतीने नम्र विनंती आहे.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.